जानेवारी दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने प्रवाशांसाठी ऑनलाईन आरक्षण प्रणाली उपलब्ध करून दिली आहे. प्रवाशांना घरबसल्या एस टीचे आरक्षित तिकीट उपलब्ध करून देण्यासाठी एस टी महामंडळाने N public dot M S R T C O R S dot com अधिकृत संकेतस्थळ उपलब्ध करून दिले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ऑनलाईन तिकीट आरक्षण प्रणालीला प्रवाशांचा चांगला प्रतिसाद मिळत असून पाच महिन्यात राज्यातील तेरा लाखाहून अधिक तिकिटाची विक्री या ऑनलाईन आरक्षण प्रणालीतून झाली आहे. मागील वर्षी या पाच महिन्यात पावणे दहा लाख तिकिटांची विक्री झाली होती. सोलापूरसह राज्यभरातील दहा हजार प्रवासी दररोज या ऑनलाईन सुविधेचा लाभ घेत आहेत. दरम्यान मोबाईलवर M S R T C bus reservation ॲपच्या माध्यमातून देखील प्रवाशांना घरबसल्या तिकीट काढता येते. या दोन्ही पद्धतीने तिकीट काढण्याच्या प्रणालीत बदल करून ते अद्ययावत करण्यात आले आहे. कोणत्याही प्रवाशाला मोबाईलद्वारे घरबसल्या सहजपणे ऑनलाईन आरक्षण प्रणालीद्वारे तिकीट काढता येईल अशी सोय त्यात करण्यात आली आहे. ऑनलाईन प्रणालीद्वारे अमृत ज्येष्ठ नागरिक, महिला सन्मान योजना, दिव्यांग व्यक्तींना देखील सवलतीतून आगाऊ आरक्षणाचे तिकीट मिळू शकते. त्यासाठी महामंडळाने N public dot M S R T C O R S dot com हे संकेतस्थळ उपलब्ध करून दिले आहे. Vidarbha news bureau, Solapur.